चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी स्टेट बोर्ड इयत्ता चौथी मराठी माध्यम गणित लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे. तर त्यातील समोरील लेक्चर घेणार आहोत बघा आपण आज अक्षरी संख्येचे अंकात लेखन. मग आता थोडक्यात काय, या ठिकाणी एक संख्या दिलेली आहे बघा 62,037 आणि ती अक्षरात लिहिलेली आहे 62,037 आणि अंकात आहे बघा ह्याही ठिकाणी जी संख्या आहे 62,037 म्हणजे 62036 याला म्हणावे याचे अंकात. पण अक्षरी संख्येचे अंकात लेखन करताना एक शॉर्ट किंवा बेसिक माहिती तुम्हाला सांगतो मी. जे संख्यांची घरे असतात बघा, तर या साईडला आपल्याला सांगता येते इथं एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000. बघा मग या घरांमध्ये दिलेली संख्या जर टाकली आपण तर आपल्याला संख्येचे काय बघा, आता ही संख्येतील अंक जे आहेत ते जसेचे तसे लिहू. या ठिकाणी सांगता येते बघा 7 3 0 2 आणि 6. बघा आता कुठल्याही संख्येचं जर आपल्याला वाचन करावयाचं असेल तर वाचन करताना आपण कसं करतोय बघा, कसं करायचं. जर ही 5 अंकी संख्या, 5 अंकी संख्येचे वाचन अक्षरात आणि अंकात लिहिलेले असताना वाचन आणि लेखन कशा प्रकारे करावयाचे हे आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. बघा किती अंकी संख्या आहे, 5 अंकी, 1 2 3 4 5. तर वाचन करत असताना एकक व दशक स्थानची संख्या मिळून एकत्रित वाचन करावे. म्हणजे 7 एकक आहेत आणि 3 दशक म्हणजे 30, 30 अधिक 7 होतात 37, ह्याचं वाचन करावे 37. इथं शतकस्थानी जो अंक असेल त्याचं वाचन करावे आणि जो हजार आणि 10,000 ह्या दोघांचे मिळून वाचन करावे. बघा हजार स्थानी जे 2 असतात त्याची किंमत असते बघा 2000 आणि 10,000 स्थानी जे 6 असतात त्या 6ची किंमत होणार बघा 60,000 आणि मग 60,000 अधिक 2,000 62,000 असं एकत्रित वाचन करावं लागते. चला आता स्टेप बाय स्टेप आपण समोर घेऊया. बघा ह्या ठिकाणी पहिली संख्या दिलेली आहे आपल्याला 62,037 आणि जर आपण अंकात लेखन करतोय 62,037. पण या ठिकाणी बघा आता 62,000 ह्याचंही विश्लेषण केलेलं आहे. 62,000 म्हणजे काय तर 60,000 अधिक 2, 60,000 अधिक 2 म्हणजे 62,000. जर तुम्हाला असतील बघा 72,000, काय 72,000, त्याला आपण असं लिहू शकतो 70,000 अधिक 2000, बरोबर आहे. 70,000 अधिक 2000. जर तुम्हाला असतील 85,000, बघा सॉरी, सर्व संख्या आपण मराठीमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करूया. बघा काय, 72,000. या ठिकाणी एक संख्या समजून घेण्याचा प्रयत्न करा. बघा 85,000 जर असेल तर याला लिहू शकतो आपण 80,000 अधिक 5,000, अशा प्रकारे आपण याला लिहू शकतो. तर मग आता समोर लक्षात घ्या, हे जे 62,000 आहे ह्याला आपण 60,000 अधिक 2,000 असं लिहू शकतो. म्हणजेच यात जे 6 असतात, 6 10,000 स्थानी आहेत, 6 10,000 स्थानी आहेत व 2,000 स्थानी आहेत. मग ह्या संख्येत शतक स्थानी अंकच नाही, कुठल्या या संख्येचा विचार करतोय. बघा सुरुवातीला फक्त 62,000ला म्हटलं आपण 60,000 अधिक 2,000. मग या 60,000ला काय केलं आपण 6 10,000, 6 10,000 म्हणजे 10,000 6 वेळा म्हणजे 6 10,000 अधिक 2,000. मग या संख्येत शतकस्थानी अंक नाही म्हणून शतकस्थानी शतकाच्या घरात 0 लिहिले आणि एकक व दशकाच्या घरात जे आहे ते लिहिले. बघा एकक व दशकाच्या घरात जे आहे ते लिहिले. बघा परत एकदा लक्षात घ्या, ह्या ठिकाणी काय 62,000, 62,000 म्हणजे काय सांगता येते बघा आपल्याला 60,000 अधिक 2,000, बरोबर आहे. मग 60,000 म्हणजेच 6 10,000. मग आपण कसं लिहितो अंकात रूपांतर करताना 6 10,000च्या घरात लिहिले, 6 10,000च्या घरात लिहिले, 10,000 मध्ये 6 आणि 2,000च्या घरात लिहिले. आता या ठिकाणी जर म्हटलं तर शतकाचा उल्लेख केलेला नाही म्हणून शतकस्थानी काय करतोय बघा आपण 0 आणि समोर 37 म्हणजे दोन अंकी संख्या कशी बनते बघा, तर एकक व दशक स्थान मिळून, म्हणून एकक स्थानी 7 दशक स्थानी 3 अशा प्रकारे लिहिले बघा आपण 37 म्हणजे 62,037 ह्या संख्येचा आपण अंकात रूपांतर केलं. चला तर नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया. आता एकदा आपल्याला लक्षात आलं तर पटापट उत्तर आपण देऊ शकतो. बघा दुसरी संख्या आहे 70,206, 70,206, 70,000. बघा 70,000 म्हणजे 7 10,000. बघा मग स्टेप बाय स्टेप पहिला आपण काय करूया, ह्या दोन संख्यांना अंकामध्ये घेऊयात. 70,000 म्हणजे थोडक्यात 70,000 म्हणजेच काय सांगता येतात 7 10,000, म्हणजे 10,000च्या घरात लिहिणार बघा आपण 7 आणि फक्त हजारचा उल्लेख नाही म्हणून काय करणार इथं आता 0 घेणार. मग दुसरा काय 70,000 नंतर 200 शे म्हणजे शतक, शतकाचा उल्लेख आहे, पण शतकस्थानी काय घ्यायचे आपल्याला 2, शतकस्थानी घेणार 2 आणि समोर लिहिलेले आहेत फक्त 6, फक्त 6 म्हणजेच कुठं एककस्थानी, एककस्थानी लिहूया 6. आता दशकस्थानाचा उल्लेख नाही म्हणून इथे 0 घेऊया. म्हणजे थोडक्यात सांगता येते बघा आपल्याला 70,206 या अक्षरी संख्येचं अंकात रूपांतर या प्रकारे केल्या जाते. चला नेक्स्ट घेऊया. बघा एकदा आपल्या लक्षात आल्यानंतर फटाफट समोर चालायचं. नेक्स्ट मध्ये 30,001, 30,001. थोडक्यात या ठिकाणी संख्या काय काय आहे फक्त संख्यांना अंडरलाईन करूया. 30 आणि 1. मग आता सुरुवातीला आहे 30,000, 30,000 म्हणजेच काय 30,000 यालाच म्हणतो आपण 3 10,000, 3 10,000. मग 10,000च्या घरात काय करूया फक्त 3 लिहूया आणि समोर काय बघा म्हणजे 30,000 याला लिहिलं आपण 10,000च्या घरात 3 फक्त. आता समोर फक्त 1 आहे म्हणजे एकक स्थानी एकाच्या घरात लिहा, एकाच्या घरात एककाच्या घरात 1 लिहा. आता मध्यंतरी कुठल्याच संख्यांचा उल्लेख नाही म्हणून मध्ये 0 देऊन टाका. बघा काय सांगता येते 30,001. बघा या पद्धतीमध्ये आपण लिहू शकतो. नेक्स्ट मध्ये घेऊया. नेक्स्ट एक्झाम्पल आपल्याला सांगता येते बघा अक्षरी संख्या अंकात लिहा. आता या अक्षरी लिहून दिलेल्या आहेत ह्यांचं रूपांतर आपल्याला अंकात करावयाचं आहे. मग पहिली संख्या आहे बघा 40,000 आणि आत्ता शिकलो आपण बघा 40,000 म्हणजेच काय बघा 4 10,000. मग काय एकच संख्या काय 4 कुठं लिहायचे 10,000च्या घरात. मग 10,000च्या घरात 4 लिहिले तर बाकी तर काहीच उल्लेख नाही ना, मग सरळ सरळ 0 देऊन टाका. सर्व घरांमध्ये समोर 0 द्या. झालं आपल्याला पहिल्या संख्येचं लेखन झालं अंकात 40,000. आता दुसरं घेऊया 50,000. मग हे तेवढंच सोपं आहे ना. 50,000 जर आपल्याला लिहावयाचं असेल तर शॉर्टमध्ये लिहू शकतो बघा आपण 50,000 म्हणजे आपल्याला सांगता येते बघा 5 10,000, 5 10,000, 5 10,000 म्हणजे फक्त 5 लिहूया 10,000च्या घरात, फक्त 5 लिहूया 10,000च्या घरात आणि समोर काहीच उल्लेख नाही. बघा समोर काहीच उल्लेख नाही, शतकाचा नाही, दशकाचा नाही, एककाचा नाही. मग त्या त्या घरांमध्ये 0 देऊन टाकूया. मग सांगता येते बघा ही झाली संख्या आपल्याला 50,000.
नेक्स्टमध्ये नंबर 3 मध्ये घेऊयात आपण 12,313. बघा या ठिकाणी घ्या 12,313. मग संख्यांना आपण एकदा अंडरलाईन करूया. 12 संख्या आहे, 300 संख्या आहे आणि 13 संख्या आहे. ह्या एवढ्या संख्यांना आपल्याला या चार्टमध्ये बसवावयाचं आहे आणि या चार्टमध्ये बसल्यानंतर त्यांचं अंकात लेखन होऊन जाते. सुरुवातीला 12,000 किती आहेत बघा, 12,000, 12,000. मग याला कसं लिहू शकतो बरं बघा आपण, 1 10,000 अधिक 2,000, 2,000. मग समोर आणखी 300. बघा दुसरी संख्या काय आहे, यांना आपण वेगवेगळं लिहूया, 300 आणि समोरची संख्या आहे बघा 13. आणि मग स्टेप बाय स्टेप यांना टाकू ना. बघा 12,000 म्हणजे 1 10,000 मध्ये, 2,000 मध्ये आणि 300, शे किती आहेत, शेकडा किती आहेत 3 म्हणजे शतकमध्ये आणि 13 म्हणजे एकक व दशक मिळून झाली 12,313. इथे लिहून घ्या तुम्हाला समजण्यासाठी, 12,313 संख्या अंकात लेखन या ठिकाणी होऊन गेलं. नेक्स्टमध्ये नेक्स्ट 4 नंबरची संख्या घ्या. आता सांगता येते बघा आपल्याला 45,000. मग संख्या कोणत्या आहेत, पहिले आहेत बघा 45 आणि दुसरी आहे 3. मग दोनच संख्या त्यांना रूपांतरित करूया. बघा 45,000 काय, 45,000 म्हणजेच ह्याला आणखी विश्लेषण करता येते, 4 10,000 आणि अधिक 5,000. बघा दुसरी संख्या काय, फक्त फक्त 3, फक्त 3, हा अक्षरच राहू द्या. मग आता 4 कुठे लिहायचे बघा, 10,000 मध्ये 4 लिहिले इथं 10,000 मध्ये, 5 लिहा हजारच्या घरात, 5 लिहिले हजारच्या घरात आणि 3 फक्त 3 आहेत म्हणजे एककाच्या घरात. म्हणजे थोडक्यात इथं शतकाचाही उल्लेख नाही, 0 लिहू, दशकाचाही उल्लेख नाही, 0 लिहू, म्हणजे थोडक्यात 45,003. काय सांगता येते ही संख्या आपल्याला अशी 45,003 म्हणजे 45003, 45003 हे सांगता येते बघा आपल्याला अंकात लेखन.
आता समोरील संख्या बघा 23,105, 23,105. मग एकूणात संख्या किती आहे? एक आहे बघा 23,000 मध्ये, दुसरे 100 आणि तिसरे 5. मग स्टेप बाय स्टेप बघा 23,000, 23,000 म्हणजे थोडक्यात 2 10,000 अधिक 3,000 म्हणजे झाले 23,000. आता दुसरी संख्या काय? 100. शे किती आहे बघा? एक शतक, शे म्हणजे शतक. आणि तिसरी संख्या काय बघा? फक्त 5, 5 एकक, फक्त 5 म्हणजे 5 एकक. चला ना तर मग स्टेप बाय स्टेप टाकून देऊयात. 2 कुठे आहेत? 10,000 मध्ये. 2 आहेत 10,000 मध्ये. 3 कुठे आहेत? 1000 मध्ये. 3 आहेत 1000 मध्ये. 1 कुठे? शतकमध्ये. मग 1 टाकूया शतकमध्ये आणि समोर आहे 5 एककमध्ये, 5 टाकूया एककमध्ये. दशकाचा उल्लेख नाही म्हणून 0. झाली संख्या 23,105. बघा आता एक शेवटची संख्या सांगता येते 68,005, 68,005. मग अंडरलाईन करा, पहिले फक्त 68 आणि 1000 5. मग 68,000 म्हणजेच आपल्याला अशा प्रकारे लिहिता येईल 68,000 म्हणजे 6 10,000 अधिक 8,000. ही झाली पहिली 68,000 आणि समोर आहे फक्त बघा 5. मग स्टेप बाय स्टेप काय त्या दिलेल्या संख्या आता टाकूयात. मग 6 कुठे आहेत बघा? 10,000 मध्ये, म्हणजे 6 अंक टाकूयात 10,000 मध्ये. त्यानंतर 8 अंक टाकूयात 1000 मध्ये आणि समोर फक्त 5 म्हणजे एककात. आणि मग शतकाचा उल्लेख नाही 0, दशकाचा उल्लेख नाही 0. झालेली संख्या आपल्याला अंकात 68,005 म्हणजे 68005. अशा प्रकारे आपल्याला अंकात संख्यांचे, अक्षरात संख्यांचे अंकात लेखन केले जाते. आता समोर घेऊयात बघा संख्या वाचा व अक्षरात लिहा. संख्या वाचा व अक्षरात लिहा. आता ह्याही ठिकाणी आपण घेऊया ह्या चार्टचा उपयोग करूया. एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000. या चार्टच्या सहाय्याने तुम्हाला एकदम समजायला सोपं जाते.
बघा हा चार्ट एकदा पाठच करून टाका. उजव्या हाताकडून काय एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000. मग आता या संख्यांचं काय करायचं आपल्याला, पहिला वाचायच्या, वाचा आणि मग अक्षरात लिहा. मग कशा वाचायच्या, सरळ संख्या उचला आणि या चार्टमध्ये भरून टाका. काय बघा 52 0 45. आणि मग मी पहिलेच तुम्हाला सांगितलं काय करायचं, तर 5 10,000 आणि 2,000 ह्यांना एकत्रित वाचा. 5 10,000 म्हणजे 50,000, बरोबर आहे. आणि 2,000 म्हणजे 2,000, म्हणजे थोडक्यात बघा 5 10,000 म्हणजेच काय सांगता येते बघा 50,000. आता अधिक समोर काय 2,000, 2,000, मग यामध्ये मिळवा 2,000, मग 5 10,000 आणि 2,000 म्हणजेच होणार बघा 5 10,000 आणि 2,000 म्हणजे 52,000 असे एकत्रित वाचावयाचं असते. मग शॉर्टमध्ये बघा 5 10,000 अधिक 2,000 म्हणजे 52,000. समोर शतकाच्या स्थानी 0 म्हणजे शतकाचा उल्लेख नाही, आणि मग एकक व दशक मिळून 45, एकक व दशक मिळून काय होतात बघा 45. म्हणजे थोडक्यात आपल्याला पहिली जी संख्या आहे 52,045 अशा प्रकारे सांगता येते. आता दुसरी संख्या आहे बघा 23,409. मग इथं टाकून घेऊया चार्टमध्ये. चार्टमध्ये सरळ सरळ 23,409. आणि वाचन करताना बघा शेवटी इकडून 10,000 आणि 1000, बघा 2 10,000 म्हणजे 20,000 आणि 3,000 म्हणजे एकूण 23,000. मग सुरुवातीला काय होते बघा 23,000, नंतर शतकाच्या घरात किती 4, शतकाच्या घरात 4 म्हणजे त्याचं वाचन करावं 400 म्हणजे शतक, आणि समोर एकक व दशक मिळून एकच संख्या 9. मग काय लिहिता येईल आपल्याला 23,409. आता तिसरी संख्या 45,600. पण आता कशी वाचावयाची, मग जसेचे तसे अंक उचलूया, ते टाकू 45,600 0. मग सुरुवातीला 10,000 मध्ये 4, 4 10,000 म्हणजे 40,000, 5,000, मग 4 10,000 म्हणजे 40,000, 40,000 अधिक 5,000 म्हणजे 45,000. या दोन संख्यांना एकत्रित वाचू 45,000.
आता शतकाच्या घरात किती आहे? 6. शतकाच्या घरात 6 म्हणजे त्याला वाचूया 600. आणि एकक व दशकाच्या घरात 0 आहे, अंकच राहील, म्हणजे त्याचं वाचन करायची गरजच नाही. झालं बघा 45,600. आता 4 नंबरची संख्या काय सांगता येते? या संख्येचं वाचन कसं करूया इथं लिहून घ्या. बघा 41,000 0. मग सुरुवातीला फक्त 4 कुठे? 10,000 मध्ये. 4 10,000 म्हणजे 40,000 आणि 1,000, मग 40,000 अधिक 1,000 41,000, म्हणजे 1000 व 10,000 एकत्रित वाचतोय आपण. किती होतात बघा 41,000. आता समोर बघा शतकाच्या घरात 0 म्हणजे उल्लेख करायची गरज नाही, दशकाच्या घरात 0 म्हणजे उल्लेख करायची गरज नाही आणि एककाच्या घरात सुद्धा 0 म्हणजे उल्लेख करायची गरज नाही. झालं या संपूर्ण संख्येचं वाचन 41,000 आणि तेच लेखन 41,000. लेखन म्हणजे लिहितोय आपण, फक्त लिहितोय आणि वाचन म्हणजे जागेवर वाचतोय. बघा आता ही समोरची संख्या, समोरची संख्या काय सांगता येते आपल्याला? तर सुरुवातीला प्रत्येक ठिकाणी 9 9 9 9 सुरुवातीला बघा 9 10,000 म्हणजे 90,000 आणि फक्त 9,000 म्हणजे 90,000 अधिक 9,000 सांगता येतात बघा आपल्याला 99,000. 99,000. आता ह्याचं वाचन झालं. आता शतकाच्या घरात पण 9 आहे, मग याला वाचावे 900 आणि एकक व दशक मिळून 99, म्हणजे एकूणात झाले बघा 99,999 झालं अक्षरात लेखन. बघा आता समोर आपल्याला सांगता येते सोबतच्या संख्या पाटीवर एकक, दशक, शतक, हजार व 10,000 स्थानांचे अंक बदलून 5 संख्या लिहा व वाचा. आता इथे एक संख्या दिलेली आहे तुम्हाला आणि एकक स्थानी 1 दिला, दशक स्थानी 1 दिला, शतक स्थानी 4 दिले, हजार स्थानी 3 दिले आणि 10,000 स्थानी 2 दिले. या संख्येचं वाचनही आपल्याला कळालं होता. ह्या संख्येचं कसं करता येईल बघा, 10,000 स्थानी 2 म्हणजे 20,000, 2 10,000 म्हणजे 20,000 आणि 3,000 म्हणजे 20 अधिक 3 एकूणात 23,400, शतक स्थानाचा उल्लेख 400 आणि एकक व दशक मिळून 11. आता ह्यांचे आपापसात म्हणजे थोडक्यात काय अंक बदलायचे आणि बदलून परत दुसऱ्या संख्या तयार होतात. त्या झालेल्या संख्या वाचन करायचं आणि अक्षरात लिहायचे. आपण अक्षरात कसे लिहायचे तुमच्या लक्षात आलं. आता याला फक्त 23,411. आता संख्या मागे पुढे करा फक्त. बघा हा एक इथं, हा एक इथं, हे 4 इथं, 3 इथं, 2 इथं. मग संख्या बदलली. मग बदलल्यानंतर काय होते बघा, एक 10,000 म्हणजे 10,000 आणि हे 4 14,000, 14,132. आणखी संख्या बदलूयात आपण. बघा बघ एक 10,000, एक 1,000 म्हणजे 11,423. समोर आता 3 10,000 म्हणजे 30,000 अधिक 1,000 म्हणजे 31,000, शतकस्थानी 4 400, एकक व दशक मिळून 12. आणखी संख्या बदलूया. बघा 4 झाले 10,000 स्थानी म्हणजे 40,000, 1,000 स्थानी म्हणजे 40 अधिक 1 41,000, शतकस्थानी 3 म्हणजे 300, एकक व दशक मिळून 12 म्हणजे 41,312. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या संख्यांचे फक्त स्थानावरील एकक, दशक, शतक, हजार, 10,000 स्थानावरील अंक आपापसात बदलायचे आणि बदलून नवीन तयार होणाऱ्या संख्या यांचे वाचन करायचे व अक्षरात लेखन सुद्धा या ठिकाणी करू शकतो. बघा आता तुम्हाला समोर सांगता येते, या ठिकाणी चौथं उदाहरण दिलेलं आहे. बघा अंक दिले आपल्याला 9, 5, 6, 1 व 8. यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरा आणि वापरून 5 अंकी 6 संख्या तयार करा. म्हणजेच काय, यांना आपण अगोदर जो चार्ट घेतला होता बघा त्या चार्टनुसार मग वेगवेगळ्या 5 अंकी 6 संख्या जर तयार करायच्या तर पहिली संख्या सांगता येते जशीची तसे अंक लिहू 95,618. आता यात फक्त अंक मागे पुढे करा आणि वेगवेगळ्या 6 संख्या तयार करा. मग काय तर 59,618, त्यानंतर 68,986, 56. म्हणजे प्रत्येक अंक फक्त मागे पुढे करा, अंक फक्त मागे पुढे करा आणि अशा वेगवेगळ्या 6 संख्या तयार करा. मग दुसरं उदाहरण सांगता येते 5 नंबरचं, ह्यामध्ये अंक दिलेले 1, 5, 6, 4, 7 आणि हे अंक वापरून सर्वात मोठी संख्या तयार करा. बघा आता आपल्याला जर सर्वात मोठी संख्या तयार करावयाची असेल तर काय करायचं, असं लिहित जाताना काय करायचं तर सर्वात मोठा अंक डाव्या हाताला लिहा, त्यानंतर त्यापेक्षा लहान 6 त्याच्या पुढे लिहा, नंतर 5 आणि नंतर 4 व नंतर 1. म्हणजे ही संख्या तयार होते बघा 76,000 म्हणजे 7 10,000 म्हणजे 70,000 अधिक 6 76,000, शतकस्थानी 5 म्हणजे 500 आणि एकक व दशक मिळून 41. म्हणजेच हे अंक वापरून तयार होणारी सर्वात मोठी संख्या 76,541. नेक्स्टमध्ये सहावं उदाहरण सांगता येते. बघा 4, 3, 9, 8 व 7 हे अंक चढत्या क्रमाने आणि उतरत्या क्रमाने लिहून दोन संख्या लिहा. सुरुवातीला घेऊयात आपण चढत्या क्रमाने. मग सर्वात लहान अंक 3, त्यानंतर 4, त्यानंतर 7, त्यानंतर 8, त्यानंतर 9. मग या संख्येचं वाचन कसं बघा, चढता क्रम, इथे हे पण लिहून घ्या, चढता क्रम. आणि जर चढता क्रम न लिहित असू तर संख्या तयार होते बघा सर्वात लहान. दिलेल्या अंकांनी मिळून तयार होणारी सर्वात लहान संख्या 34,789, म्हणजे 3 10,000 4 1,000, म्हणजे 3 10,000 म्हणजे 30,000 अधिक 4,000 34,000, शतकस्थानी 7 म्हणजे 700, एकक व दशक मिळून 89. व आता उतरत्या क्रमाने आता इथूनच घेऊ. बघा 9, 8, 7, 4 आणि 3. 9 10,000 म्हणजे 90,000, 8 अधिक 8,000 म्हणजे एकूणात 98,000, 7 शतकस्थानी म्हणजे 700, एकक व दशक मिळून 43. पण कसा क्रम लिहिला बघा आपण, हा उतरता क्रम लिहिला. आणि जर उतरत्या क्रमाने संख्या लिहित असू तर सर्वात मोठी संख्या तयार होते, तयार होणारी संख्या सर्वात मोठी संख्या तयार होते. नेक्स्टमध्ये सातवं उदाहरण घेऊया. बघा 6 0 7 5 4 यातील 7 हा अंक एककस्थानी घेऊन 5 संख्या तयार करा व लिहा. मग वेगवेगळ्या संख्या तयार करावयाच्या. बघा कोणते 6 0 7 5 व 4 हे अंक घेऊन तुमच्या नोटबुकमध्ये तुम्ही तयार करा. मग ह्यामध्ये फक्त 0 हा 10,000च्या जागेवर इथं घ्यायचा नाही, ह्यानंतर पुढे कुठेही घेऊ शकता, पण एकक स्थानी निश्चितपणे तुम्हाला इथं 7 हाच अंक सांगितला, इथं 0 घ्यायचा नाही आणि 0 ह्या तीनपैकी कुठंतरी घ्यायचा आणि इतर संख्या मागे पुढे अंक करून तयार करू शकता. बघा समोर आठवा प्रश्न आहे, 4 9 3 5 1 यापैकी सर्वात लहान अंक एकक स्थानी घेऊन 5 संख्या तयार करा. मग यापैकी सर्वात लहान अंक कोणता आहे? 1, आणि तो घ्यायचा सांगितला आपल्याला एकक स्थानी, तो घ्यायचा सांगितला एकक स्थानी. फक्त मागचे मग 4 अंक ह्यांच्यामध्ये आपापसात बदल करत राहा आणि वेगवेगळ्या 5 संख्या तुम्ही तयार करू शकता. तर हे सर्व दिलेले प्रश्न तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये सोडवावयाचे आहेत.
चला तर आपण राहिलेला भाग नेक्स्ट लेक्चरमध्ये घेऊया.